सोयरायांना प्रथम वंदन करून पिश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदजी देगे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आजचे प्रमुख मार्गदर्शक सन्मानिय माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र साहेब महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय सुरेश बाळामा म्हात्रे माजी आमदार सन्मानिय पांडुरंगजी बरोरा मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर समोर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी कार्यकर्ते बंधू आणि भगिनीं खरं तर आजची ही निवडणूक जी आहे दोन हजार चौ चोवीसची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे आणि ही महत्त्वाची निवडणूक आपल्याला जिंकायची आहे ही निवडणूक ह्यासाठी आपल्याला जिंकायची आहे की आपल्या देशाची लोकशाही ही अबाधित राखण्यासाठी ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जे आहे ते संविधान वाचवण्यासाठी आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे खरं तर समस्या अनेक आहेत प्रश्न अनेक आहेत आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी भारत सरकारनं बोलतात बोलता त्या ठिकाणी बोललं जातं मोदी सरकार आपल्याला हे मोदी सरकार गाणून त्या ठिकाणी आपल्याला भारत सरकार आणायचं आहे आपल्या देशाच्या नावाचं सरकार आणायचं आहे आणि यासाठी आपल्या सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून आपल्या उमेदवाराला आपल्या उमेदवाराच्या निशाणीला त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी तुम्ही सर्वजण तर काम करणारच आहात परंतु मी आपल्या सर्वांना विनंती करेन की आपले संबंधित लोकं असतील आपले मित्रसंबंधित लोकं असतील नातेवाईक असतील त्या सर्वांना आपल्याला सांगू त्या ठिकाणी सांगून या येणाऱ्या वीस तारखेला आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आहे खरं तर देशामध्ये अनेक समस्या आहेत तर आपल्या राज्यामधल्या समस्या आहेत आज आपण पाहतो की तरुणांचा रोजगाराचा प्रश्न आहे रोजगार आपल्या हक्काचा जो आहे तो गुजरातमध्ये चालला आहे इतर राज्यांमध्ये चालला आहे परंतु ह्या सरकारमध्ये असलेले मंत्री किंवा ह्या सरकारमध्ये असलेली लोक एकही शब्द त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करत नाही आपल्या मुलांना शिकू नये अशा प्रकारची व्यवस्था केली जाते आज बासष्ट हजार शाळा ज्या आहेत राज्यातल्या भविष्यामध्ये आपली मुलं शिकू शकणार नाही ही व्यवस्था सध्या सुरू आहे आणि अशा वेळी देखील आपण शांत राहिलो अशा वेळी सध्या चुकलो तर भविष्यामध्ये आपल्याला पुढची पिढी माफ करणार नाही आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला आपले उमेदवार मिळून आणायचे आहे खर या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेचा देखील प्रश्न आहे मणिपूर सारख्या राज्यांमध्ये त्या ठिकाणी महिलांची व्यवस्था दिंड काढली जाते आणि आपल्या पंतप्रधानांना मात्र तिथे जाण्याचं किंवा त्यावर बोलण्यासाठी देखील नाही आज आमच्या माता भगिनींना खऱ्या अर्थाने त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांवर आलेली आहे आणि ती निश्चितपणे आपण सर्वजण पार पाडणार आहोत महागाईचा प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं जातं देशभक्ती शिकवली जाते परंतु महागाईवर बोललं जात नाही शेतकऱ्यांचे प्रश्न आणले की आपल्याला या ठिकाणी धार्मिकतेचं शिकवून दिली जाते हिंदुत्वाचा प्रचार करण्याचा गोष्ट शिकवली जाते परंतु आज आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत आज शेतकऱ्यांवर कशा कशा पद्धतीची पर परिस्थिती आलेली आहे या सर्व गोष्टींना बदल देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे खर तर, तर या शाहपूरचा जर आपण विचार केला तर पाण्याची समस्या गेल्या अनेक वर्षापासून आहे आमचे सन्मान्य सहकारी अनेकदा त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये आवाज उठवताना सांगताय की या शहापूर तालुक्यामध्ये अनेक धरणं आहेत या धरणाचं पाणी मुंबई ठाण्यात सर्व ठिकाणी आहे वारंवारच त्या ठिकाणी सांगितलं जातं परंतु या ठिकाणची पाण्याची व्यवस्था जी आहे ही पाण्याची व्यवस्था गेल्या अनेक वर्षापासून झालेली नाही आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यापासून मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही त्या ठिकाणी सरकारमध्ये असताना देखील काम करू दिलं नाही आणि विरोधी पक्षामध्ये असताना देखील विरोधी पक्षाचे आमदार म्हणून आम्हाला त्या ठिकाणी काम करू दिलं नाही अशा प्रकारचं जे काम सुरू आहे आपल्या या शहापूर तालुक्याला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करून आपल्या उमेदवारांना निवडून आणलं पाहिजे खरं तर मी तुम्हाला जास्त मार्गदर्शन करणार नाही मला माहीत आहे हा शहापूर तालुका जो आहे आव्हान देणारा तालुका आहे आणि अव्वा पेलणारा देखील तालुका आहे तर मागच्या वेळी मी पाहिलेला आहे की या ठिकाणी असलेले आमचे पालकमंत्री आताचे मुख्यमंत्री यांना तुम्ही आव्हान देऊन त्या ठिकाणी त्याचं काम केलेलं आहे माझे मित्र या ठिकाणी बदलत असले तरी देखील मी सांगतो आणि ह्या शहापूरची ताकद जी आहे या शहापूरच्या जनतेची ताकद आहे की तुम्ही जे ठरवता ते करून दाखवता आणि तशा प्रकारचं काम ह्यावेळी देखील करायचं आहे खर मला आताचे असलेले खासदार सांगतायत की बत्तीस हजार पस्तीस हजार कोटीची कामं केली खरं तर या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य असतील ग्रामपंचायतचे सरपंच असतील पंचायत समिती सदस्य असतील जिल्हा परिषद सदस्य असतील नगरपालिकेचे नगरसेवक असतील आम्ही आमदार होतो आम्ही आमदार म्हणून काम केलं या सगळ्याची बेरीज गेल्या दहा वर्षाची मारून तरी तेतीस हजार कोटी केले म्हणजे कोणीही काम करू दे काम कोणी केलं तर खासदारांनी केलं अशा प्रकारचा कार्यक्रम का यांच्याबद्दल सुरू आहे तेव्हा आपल्या सर्वांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये जे त्यांनी दिलेला आज जो काही त्यांनी केलेला संकल्प आहे की आपल्याला त्या संकल्पाला त्यात तोंड द्यायची आहे तर अबकी बार भाजप हद्द या प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे आणि मला खात्री आहे काम तुम्ही सर्वजण करा पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की तुम्ही तर सर्वजण काम करणारच आहात परंतु तुमच्या संबंधित जी लोक असतील त्या सर्वांना तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि मागील काही दीड वर्षापासूनची जी राजकीय परिस्थिती आहे जे पक्ष फोडण्याचं काम सुरू आहे घरं फोडण्याचं काम सुरू आहे या गोष्टीची चीण या गोष्टीचा जो संताप आहे तो येत्या वीस तारखेला दाखवून देण्याची एक नामी संधी आपल्याला आलेली आहे आणि त्या संधीचं तुम्ही सोनं कराल अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि मागे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय बिर Thank you.